अगदी घट्टसर रशाचा मोर आवळा बनवूया आपण. तेव्हा नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. अगदी वर्षभर टिकणारा त्याहूनही पेक्षा जास्त हा मोर आवळा किंवा आवळा मुरंबा आपल्याला बनवायचा आहे गुळापासून. बघा त्याचा घट्टसर रसा मी तुम्हाला अगदी बोटाने दाखवत आहे. तर खरंच सांगते, अतिशय रुचकर बहुगुणी पौष्टिक आवळ्याची ही रेसिपी आज तुम्ही पूर्ण बघा. तर हे आवळे माझ्याच झाडाचे आहे, माझ्या शेतामध्ये आहे, मी आत्ताच काढून आणले. तर ह्याहीपेक्षा ते मोठे होतात, पण मला घाई झाली ना आवळा मुरंबा बनवायची. तर हे बघा अशा पद्धतीने आणले, स्वच्छ धुतले. आता आपल्याला ते उकडून घ्यायचे आहे. ही रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने इथे दाखवलेली आहे, तिच्या महत्त्वही मी तुम्हाला इथे सांगत आहे. तेव्हा मैत्रिणींनो, रेसिपी तुम्हाला जर आवडली तर नक्की लाईक करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर यूट्यूब चॅनल आपलं सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज पण फॉलो करा. तर अशा पद्धतीने आवळे आपल्याला मस्त उकडून घ्यायचे आहे. पाण्यात नाही टाकायचे, अगदी चाळणीवर अगदी 5 ते 7 मिनिट फक्त. हे बघा मस्त अशा त्याच्या खापा खापा झाल्या आहे, त्या वेगळ्या काढून बिया काढून फेकून देऊ. हे बघा अशा पद्धतीने इथे आता ह्यानंतरून आपला पाण्याचा हात अजिबात लागला गेला नाही पाहिजे, जेणेकरून ते वर्षभर टिकेल. तर हे 1 किलो आवळे होते, मोठे आवळे होते, थोडेसे तुरट असतात त्यामुळे बरोबरीने गूळ घालायचा आहे आपल्याला इथे. जर साखरेचं बनवत असाल तर साखरही बरोबरीने घाला किंवा त्यापेक्षा थोडी जास्तही घातली तरी चालेल. खडी साखर वापरली तर आणखीनही चांगलं. तर हे बघा मस्त आता पाक होस तर आपल्याला त्याकडे लक्ष द्यायचं आहे, कुठेही जायचं नाही, जेणेकरून ते खाली जळलं नाही पाहिजे. पूर्ण आता गूळ त्यामध्ये मिक्स करू आणि त्या गुळाचं पाणी होस तर थोडासा मोठाच गॅस ठेवू आणि नंतर मध्यम गॅसवर शिजवून घेऊ अशा पद्धतीने. हे बघा आता थोडं थोडं पाणी व्हायला लागलेलं आहे. आता इथे जी मी मोरावळ्याची किंवा आवळा मुरंब्याची रेसिपी दाखवलेली आहे, ह्या रेसिपीमध्ये आपलं पाणी वेगळं आणि आवळा वेगळा असं अजिबात झालेलं नाही, मस्त असा झालेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे भरपूर व्हिटॅमिन सी असल्यामुळे तो जो आवळ्याचा पाक आहे ना तो जास्त पातळही होणार नाही आणि घट्टही होणार नाही. तर ह्या पद्धतीने म्हणजे जवळजवळ 10 मिनिट झाले मध्यम गॅसवर मस्त असा गूळ पगळला. आता त्यामध्ये मी दालचिनीचे 2 ते 3 तुकडे टाकणार आहे, 1 किलो आवळा आणि 1 किलो गुळाला. हे बघा अशा पद्धतीने. आता यामध्ये तुम्ही नंतरून वेलची पावडरही टाकू शकता बरं का. तर इथे मी हे खडा मीठ म्हणजे सैंधव मीठ वापरलेलं आहे गुलाबी कलरचं, तसं तुम्ही अर्धा चमचा किंवा त्याहून थोडंसं जास्त टाकू शकता. आणखीनही आता थोडा मोठा गॅस करून थोडंसं आणखीन उकळून घेतलेलं आहे. थोडा कमी कमी गॅस करत जायचं, बरोबर त्याचा रसा घट्ट होईल. रात्रभर तसं ठेवून आणि मग सकाळी बरणीत भरायचं, मग तुम्हाला बरोबर अंदाज येईल. तर मैत्रिणींनो, व्हिटॅमिन सी ही शरीराला आपल्या किती उपयोगात आहे हे तर तुम्हाला माहितीच आहे. त्वचा खूप छान होते हे आवळा खाण्यामुळे केसांचंही आरोग्य सुधारतं, प्रतिकारशक्ती भरपूर वाढते, बद्धकोष्ठता दूर होते, हाडे मजबूत होतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे डोळे दृष्टी खूप चांगली होते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पित्त कमी होतं. तर तुम्ही कधीही खा, थंडीत खा, पावसाळ्यात खा अथवा उन्हाळ्यात खा. उन्हाळ्यात तर अतिउत्तम आणि हिवाळ्यात हे आवळे भरपूर येतात झाडाला, तेव्हा नक्की तुम्ही ही रेसिपी बनवून बघा. ह्यानंतर मी छोट्या आवळ्याचीही रेसिपी दाखवणार आहे. मी आवळा रेसिपी ही बनवली पण माझ्यापर्यंत खायला राहिलीच नाही. प्रत्येक जणांनी ही मागून मागून घेतली. आताही ह्या बरण्या मी दुसऱ्याला देण्यासाठीच भरत आहे. तेव्हा नक्की तुम्ही अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने ही आवळा रेसिपी बनवा. बघा किती छान झालेली आहे, घट्टसर रशाची झाली आहे. जेवणाच्या अगोदर खा 2-3 जे आवळाच्या खापा असतात ते, किंवा सकाळी उठल्या उठल्या चहा वगैरे घ्यायच्या अगोदर खा, झोपायच्या वेळेसही खा, मस्त चव येते जिभेला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुखशुद्धीही होते. तेव्हा मैत्रिणींना रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. बघितलं ना कसा घट्टसर रसा झालेला आहे. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. मी पुन्हा येईल नवीन आणि अशा छान छान रेसिप्या घेऊन. ही आवळा रेसिपी खरंच सांगते तुम्हाला, बनवून बघा, खा आणि छान अशी कमेंट करा. बाय.
प्रत्येक गोष्टीस विरोध करतो असं नाही आहे.